वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनी मित्रांनो आपण फलटण तालुक्यातील जिंती या गावी आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, एक प्रगतशील शेतकरी आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
अजित त्र्यंबकराव रणवरे, जिंती, तालुका फलटण.
मुक्काम पोस्ट. तर शेतकरी मित्रांनो, आपण यांना या सुरुवातीपासून या लागणीला आपण त्यांना आळवणी, फवारणी वगैरे दिलेली आहे. तर आपली ही लागण कधीची आहे साहेब?
पंधरा दोन पंधरा दोन पंचवीस.
पंधरा पंधरा दोनची लागवड आहे. आणि तुम्हाला शेतकरी मित्रांनो ऊस दाखवतो त्यांचा. तर तुम्ही काय काय केलं होतं याला? फवारणी,
तुमच्या फवारणी वगैरे, तुमचं ड्रेसिंग वगैरे ते सगळं.
ड्रिंचिंग, फवारणी आणि खताचे बॅग पण टाकले होते आपण, ग्रॅन्युल वगैरे टाकलं होतं शेतकरी मित्रांनो.
हो हो, सगळे सगळं बरोबर.
ते त्यांचं बघा असं कट दाबलेला ऊस आहे. तर हे बघा ऊसाची जाडी बिडी येते, हे जबरदस्त अशी ऊसाची जाडी आहे आणि फुटव्यांची संख्या पण मेंटेन आहे. हे बघा, हे ऊसाची जाडी अशी आहे. म्हणजे टोटल किती महिन्याचा झाला हा ऊस आता? सा सात महिने झाला का?
हां हां, सात महिन्याचा झाला.
शेतकरी मित्रांनो, सात महिन्याचा ऊस झाला, अजून तुटायला यायला चार पाच महिने येतं. तर आत्ताच बघा त्याची हाईटबीट ही अशी एवढी जबरदस्त आहे. आता हे पहा शेतकरी मित्रांनो, जवळजवळ एक पाच आणि पाच दहा अकरा बारा पंधरा फुटाची हाईट आहे ऊसाची आणि अजून एक चार महिने आहेत त्याला. तर तुम्ही हे प्रोडक्ट जे वापरलं ते वापरून समाधानी आहे का? तुम्हाला कसं वाटतं?
समाध समाधानी आहे आम्ही.
म्हणजे आपलं रिझल्ट वगैरे चांगला येतं?
एक नंबर, एक नंबर रिझल्ट सगळं.
मग इतर शेतकऱ्यांनी काय वापरले पाहिजे ते?
वापरलेच आमच्या गावातले सगळे तुमचेच नाव काढतात, मोजर साहेबांचं घ्या औषध म्हणून.
हां, मग मग चांगले रिझल्ट आहेत म्हणतात सर्व.
हो, एक नंबर.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा हे शेतकरी स्वतः ह्यांचा नंबर घ्या, तुम्ही सांगा नंबर तुमचा.
शहाण्णव सदोतीस अठरा त्र्याहत्तर डबल झिरो.
हां, तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हे वाटत असेल तर हे शेतकरी स्वतः येतं, तुम्ही जे आता त्यांनी नंबर सांगितला त्या नंबरवर त्यांना कॉल करून तुम्ही विचारू शकता. परत एकदा सांगा साहेब नंबर,
शहाण्णव सदोतीस अठरा त्र्याहत्तर डबल झिरो.
नाव.
अजित त्र्यंबकराव रणवरे.
हां, तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी बघा दोन वेळा तुम्हाला नंबर सांगितलेला आहे. जर तुम्हाला वाटलं तर त्यांना तुम्ही विचारू शकता की प आपले प्रोडक्ट कसे आहेत, मार्गदर्शन कसं आहे किंवा रिझल्ट कसा आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.